ज्यांनी बाबासाहेबांची खरी चळवळ शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा संघर्ष ज्यांनी मिलिंद कॉलेजच्या आंबेडकर कॉलेज, मिलिंद कॉलेज आणि नागसेन भवनमध्ये अनुभवला. कधी पिठलं भाकरी तर कधी चटणी भाकरीवर दिवस काढलेत. आज त्यांनी नाव लौकिक केलं, धनही भरपूर जमवलं, मुलींचं लग्नही थाटात केलं. आणखी आता परिवार अतिशय सुखी समृद्धी आहे असे नरवडे साहेब आपलं मनोगत व्यक्त करते.
जय भीम सगळ्यांना. मी वक्ता नाही, पण वेळेवर जे इथं सुचलं त्याच्याबद्दल दोन शब्द सांगू इच्छितो. महान कारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मंचावर भिक्खू संघ, भीमरावजी आंबेडकर, जपानहून आलेले प्रमुख अतिथी आणि सर्व बौद्ध उपासक उपासिका. दुपारच्या सत्रामध्ये भंतेजीने एक बोलताना बोलले की नीट परीक्षेमध्ये डॉक्टरांना MBBS होण्यासाठी एका एका वर्षासाठी किंवा काय एक एक दीड दीड दोन दोन कोटी रुपये खर्च येतो. मला त्याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं, माझी मुलगी MBBS Sion हॉस्पिटलमधून झाली, तिला ट्युशन फी 0, काही खर्च आला नाही. MD radiology Nair हॉस्पिटलमधून झाली, त्याच्यासाठी खर्च तर सोडाच, पण तिला महिन्याला 75,000 रुपये स्टायपेंड मिळायचे. या मुलीने शिक्षण घेत असताना मला 20 लाख रुपये दिले. जर तुमचा मुलगा मेरिटमध्ये असेल, मुलगी मेरिटमध्ये असेल तर सरकारी कोट्यामध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या सवलतीमुळे आपल्याला ऍडमिशन मिळते, त्याची काळजी करायची नाहीये. फक्त मुलांनी शिक्षण कसं घ्यायचं, अभ्यास कसा करायचा, व्यवस्थित गायडन्स द्यायचं, एवढंच मला सांगायचं. दुसरं, भिक्खू संघाला एक विनंती करायची वाटते. भंतेजी, इथं लिहिलंय महाप्रयाण दिन, आता महाप्रयाण दिन याच्याबद्दल व्हॉट्सअपवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया क्रिया येत असतात. रूढ झालेला शब्द आहे महापरिनिर्वाण दिन. ही गोष्ट खरी आहे की निब्बाण प्राप्ती फक्त बुद्धांनाच होऊ शकते, हे मीही मानतो. पण एखादा शब्द रूढ जर झाला तर तो पुढे चालू ठेवायचा की नाही हे आपण ठरवायचं. आता लुंबिनी, लुंबिनी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे लुंबिनी. आता लुंबिनी हे एका गावाचं नाव आहे का? आता प्रत्येक जण असं सांगेल की हो, लुंबिनीमध्ये भगवान बुद्धाचा जन्म झालेला आहे, एवढं तुम्हाला माहिती असेल. पण हे माहिती आहे का लुंबिनी हे सिद्धार्थ गौतमाच्या आईचं नाव आहे. सिद्धार्थ गौतमाचा जन्म तर जंगलात झालेला आहे, शालवृक्षाखाली वृक्ष हे करताना आणि उभ्याने जन्म दिलेला आहे. कारण की बोधिसत्व बुद्ध असा जन्म घेत असतात असं आपल्या धर्मग्रंथात लिहिलेलं आहे. मग जर लुंबिनी हा जर शब्द रूढ झाला की भगवान गौतम बुद्धाचा जन्मस्थळ लुंबिनी आहे, आईचं नाव आहे हे विसरलो. मग महापरिनिर्वाण दिवस जर रूढ झालेला आहे तर त्याच्यासाठी मला भिक्खू संघाला हात जोडून अशी विनंती आहे की तो जो शब्द आहे महापरिनिर्वाण दिन हा असाच चालू ठेवावा, कारण की याच्यावर अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात. माझ्याजवळ अशा त्याच्या विरुद्ध व्हॉट्सअपवर किंवा काही मित्रासोबत संभाषण केलं असताना खूप वेगवेगळ्या आलेल्या आहेत. तरी भिक्खू संघाला एवढी विनंती आहे की तो जो रूढ झालेला शब्द आहे तोच वापरावा, कारण की भाषा प्राकृतिक भाषा जी 2500 वर्षापूर्वीची होती पाली, आता कोणालाच येत नाही आहे. फक्त आपण बौद्ध पूजापाठ किंवा याच्यासाठी वापरतो. जे मी पाली भाषेचा अभ्यासक आहे, युनिव्हर्सिटीमधून माझं शिक्षण झालेलं आहे, भंतेजींना माहिती असेल कदाचित, पण तिथे आमचे अभ्यासक विद्यार्थ्यांना कोणालाही पाली येत नाही गाथेशिवाय आणि समजून आपण घेतो. हा भाग वेगळा आहे की त्याला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे, त्याच्या पाठीमागे राजकारण आहे, त्याच्यामध्ये जायचं नाही आहे. हे दोन ज्या गोष्टी मला इथे असताना सुचल्यात त्या मी तुमच्यासोबत व्यक्त केल्यात. कृपा करून भिक्षुक संघाने जर काही चुकी झाली असेल तर त्याच्याबद्दल मी माफी मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो.